टी रविशंकर यांची 16व्या वित्त आयोगाच्या अंशकालीन सदस्यपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. पण हा वित्त आयोग म्हणजे नेमकं काय? पोलीस भरतीच्या दृष्टीने महत्त्वाच्या घटकांची माहिती आपण जाणून घेत आहोत. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया वित्त आयोगाविषयी महत्त्वपूर्ण माहिती. भारतीय संविधानाच्या कलम 280 नुसार वित्त आयोगाची स्थापना करण्यात येते. ही संवैधानिक संस्था असून 31 डिसेंबर 2023 ला याची स्थापना करण्यात आली आहे. 16व्या वित्त आयोगाचा कार्यकाल 1 एप्रिल 2026 पासून पुढील 5 वर्ष म्हणजेच 2031 पर्यंत असणार आहे. वित्त आयोग कायदा 1951 अंतर्गत या आयोगाचं कार्य चालतं. यात एक अध्यक्ष आणि 4 सदस्य यांचा समावेश आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.